सोलापुरात ओबीसी नेत्यांचा एल्गार, मराठा आरक्षणाविरोधात जीआर फाडून निषेध. मराठा आरक्षणासंदर्भात शासकीय निर्णयाविरोधात आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पाटकुल गावात झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्यात ओबीसी नेते आक्रमक झाले. या मेळाव्यास उपस्थित ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि इतर पदाधिकाऱ्यांनी हातात घेतलेला शासकीय आदेश प्रतिकात्मक स्वरूपात फाडून निषेध व्यक्त केला. ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याचा आरोप करत नेत्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी मोठ्या संख्येनं ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. ओबीसी नेत्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की ओबीसींच्या हक्कावर गदा आणली तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
आम्ही बारामतीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला मोठा मोर्चा केलेला आहे ऑलरेडी आणि आज रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या पाटकुळ मोहोळ तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही ओबीसी बांधवांनी काय आहे, आजपर्यंतचे मोर्चे लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी होतात, पण आम्ही आता ठरवलं आहे की आमची माणसं ज्या डोंगराच्या कुशीला राहतात, काबाड कष्ट करतात, त्यांच्या गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची लाखोंची सभा घ्यायची. हा जीआर आम्ही इथं फाडला आहे प्रतिकात्मकरित्या, पण हा जीआर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, आमदारांना, खासदारांना, कारखानदारांना, जागीरदारांना मानणार नाही, मतदान करणार नाही. तुम्ही आमचं पंचायत राजमधलं आरक्षण काढून घेतलं आहे, तुम्ही आमचं लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलं आहे, तुम्ही आमचं शिक्षण नोकऱ्यातलं आरक्षण काढून घेतलं आहे, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून, गावातून, वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून जातो. आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता, ती मागणी कायदेशीर होती का? हा जो जीआर काढला गेला, या जीआर अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता, हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारू.
सर, खरं तर तुम्ही